सिन्नर शहरातील दररोज स्वच्छता व्हावी यासाठी सिन्नर नगर परिषदेने सफाईचे कंत्राट हे ठेकेदार पद्धतीने दिले आहेत. त्यात काम करणारे सफाई कामगार यांची उपजीविका चालवतात. मात्र त्यांचे वेतन अदा न होता नगर परिषदेने ते कंत्राट दुसऱ्या एजन्सीकडे सुपूर्त केल्याने असंख्य कामगारांचे थकीत वेतन अदा करण्यास पूर्वीचा कंत्राटदार टाळाटाळ करीत असल्याने सर्व कामगारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्याचा पवित्रा अवलंबला आहे. सिन्नर नगर परिषदेच्या सफाई कामगारांचे जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे वेतन हे आदिती एंटरप्राइजेस या एजन्सीकडे थकीत होते. मात्र तरीही संबंधित ठेकेदाराकडून वेतन अदा न होता लेबर कंत्राट बदलून दुसऱ्या एजन्सीकडे देण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला तालुका अध्यक्ष तथा कामगार सेनेच्या कामगार सल्लागार ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी संबंधित ठेकेदाराकडून वेतन अदा होण्याबाबत वारंवार मागणी केली होती. त्यावेळी संबंधित ठेकेदाराकडून टाळाटाळ करण्यात आली म्हणून सर्व कामगारांनी अतिसंयमाने नगर परिषद प्रशासनास व सर्व नगरसेवकांकडे मागणी केली होती. तरी देखील त्याची दखल न घेतल्याने सर्व कामगारांनी नगराध्यक्ष यांच्याकडे तक्रार केली. त्यावेळी नगराध्यक्ष यांनी मध्यस्थी करत पाच ऑक्टोबरपर्यंत सर्व थकीत वेतन अदा होईल असे आश्वासन दिले होते. मात्र संबंधित बिलांवर सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांनी सह्याच केल्या नसल्याने आता पुन्हा एकदा सर्व कामगारांनी कामबंद आंदोलन करण्याचा विचार सुरू केला असून सिन्नर शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी लीलया पेलणाऱ्या या कामगारांना त्यांचे थकीत वेतन न मिळाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी कामगार सल्लागार ॲडव्होकेट भाग्यश्री ओझासह माधव भांगरे, नरेश पवार, निलेश जाधव, महेश जाधव, गौरव भडांगे, सचिन ढेंगळे, एकनाथ खैरे, अनिल जाधव, मनोज भोळे, पवन भोळे आदींसह जुन्या कंत्राटमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी दिला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज मागील चार एप्रिल दोन हजार एकवीस पासून सिन्नर नगरपालिका येथील कंत्राटी सफाई कामगारांच्या कामगारांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना झटत आहे. यापूर्वीचे दोन विषय आमचे यशस्वी झाले आहेत. नवीन ठेकेदारांनी कामगारांच्या पी एफ बाबत जी दिरंगाई व्यक्त केली होती त्या संदर्भातलं आमचं आमचे कार्य यशस्वी झाले आहे. दुसरा आता विषय होता आदित्य एंटरप्राइजेस याचे प्रोप्रायटर सम्राट काळे यांनी जानेवारी दोन हजार एकवीस व फेब्रुवारी सात तारखेपर्यंतचे आमच्या सफाई कामगारांचे पगार दिलेले नाही. आमचे जे सफाई कामगार आहे हे करोना काळामध्ये अविरत जीवाची पर्वा न करता सिन्नर शहराच्या स्वच्छतेकरता झटत होते. ज्यावेळेस आपण सर्व चार भिंतीमध्ये आतमध्ये आपल्या जीवाचे संरक्षण करण्याकरता राहत होतो त्यावेळेस हे सर्व कामगार तिथे आपल्यासाठी आपलं सिन्नर स्वच्छ स्वच्छ करत होते व स्वतःच्या जीवाची पर्वा करत नव्हते. याबाबत आम्ही चार एप्रिल दोन हजार एकवीस पासून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना या यांच्या मार्फत कायदेशीर सल्लागार म्हणून ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, संदीप भवर हे अविरत कष्ट घेत आहेत व त्या कष्टाला आता यश येण्याचे दिवस आलेले आहेत. मागील सोमवार पाच ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी आम्ही काम बंद आंदोलन पुकारण्याची वेळ आली. तोपर्यंत प्रशासनालाही जाग आली नाही व ठेकेदाराला तर वेळच नव्हता आम्हाला भेटण्यासाठी. त्यामुळे वारंवार ते कामगार कामगारांची पिळवणूक होत होती. मागच्या सोमवारी आम्हाला माननीय अध्यक्ष साहेबांनी आश्वासन दिले होते की मंगळवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी तुमचा पगार होऊन जाईल, तुम्ही कामाला सुरुवात करा. मंगळवारपासून आमच्या कामगारांनी प्रशासनाचा ऐकून काम सुरू करण्यास सुरुवात केली, परंतु आज पावे तो कामगारांचा पगार झालेला नाही. ज्यावेळेस कामगार हरकत घेतात त्यावेळेस त्यांना कळतंय की आदित्य एंटरप्राइजेसच्या बिलामध्ये लॅक्युना आहे, त्याचे कागदपत्र अपूर्ण आहे, त्यासाठी सात महिने लागावे. प्रशासन मग काय काम करत आहे? ज्यावेळेस कामगार हरकत घेतात त्यावेळेस त्यांना कळतंय की बिलामध्ये प्रॉब्लेम आहेत, बिलामध्ये कागदपत्र अपूर्ण आहे. ही अतिशय शोकांतिका आहे. आज एक सामान्य माणूस म्हणून मी सर्वांना विनंती करते की हे जे सफाई कामगार आपल्यासाठी झटत आहेत त्यांच्याकरता आपण सर्वांनी सफाई कामगारांच्या पाठीशी राहावे व आज दिनांक आज जर कामगारांचा पगार झाला नाही तर उद्यापासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत. आम्हाला आश्वासन दिले होते की मंगळवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी पगार होईल म्हणून, परंतु प्रशासनाला अतिशय जास्त कामं असल्यामुळे त्यांना नाट्यगृहाचं उद्घाटनाला वेळ आहे किंवा इतर सर्व उद्घाटनाला वेळ आहे, पण गरीब कामगारांच्या पगारासाठी वेळ नाही. आता दसरा जवळ आला आहे, थोड्या दिवसात दिवाळी जवळ येईल, परंतु ज्या कामगारांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्या का पगार त्याचे पैसे मागत आहेत. कोणताही कामगार खंडणी मागत नाही, त्यांनी जे कष्ट केलेले आहेत त्याची फी त्याचा पगार मागत आहे. तर त्या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर कामगारांचा पगार करावा, अन्यथा उद्यापासून बेमुदत बंद होईल.
सिन्नर नगरपालिकेतले सफाई कामगार त्यांच्या अडचणीला सोमवारी आम्ही काम बंद केलं होतं. आठ दिवस उलटून गेले तरी अजून कामगारांचा पगार होत नाही, ही खंताची बात आहे. आठ दिवसात पण मग कामगाराचा पगार का होऊ नये याचे कारण पण शोधणं गरजेचं आहे. वारंवार कामगार या आश्वासनावरच जगत आले आणि अजूनच जगताचे, असं कुठपर्यंत चालावा? त्याकरता शासकीय प्रशासनाने लवकरात लवकर दोन हजार एकवीस जानेवारी तर फेब्रुवारी या कालखंडात पस्तीस छत्तीस दिवसाचा जो पगार असन तो त्वरित करावा, ही कामगाराच्या वतीने कळकळून विनंती. दुसरी गोष्ट अशी, आज महाराष्ट्र दिन बंद पुकारलाय, त्या वतीने कामगाराच्या वतीने ते निषेध पण करीत आहे. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसे कामगार युनियन आम्ही असं आज जाहीर करतो की काळे सम्राट काळे यांचा पगार आठ महिने झालेला असून झालेला नाही आहे, तरी आम्ही वारंवार प्रशासनाला व नगरपालिकेला वेळोवेळी कागदपत्रे पाठपुरावा आम्ही केलेला आहे, तरी आमचं कोणती दखल घेत नाही आहे. तरी आमची एवढी मागणी आहे की मनसेतर्फे आणि कामगार युनियनतर्फे आमच्या मागण्या लवकरात लवकर म्हणजे लवकरात लवकर नाही आजच झाल्या पाहिजे. आज पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मनसेच्या वतीने कामगार युनियनच्या वतीने उद्या कामगार सगळे बंद करणार आहे, तरी दखल घ्यावी.